नमस्कार सगळ्यांना. आपण सध्या पंढरपूरची वारी करत आहोत माझ्या कवितांच्या माध्यमामधून. या आधीच्या एपिसोडमधल्या वारीच्या अभंग कविता आपल्याला कशी वाटली, आपण अभिप्राय प्रतिसाद देत आहात. आजच्या एपि व्हिडिओमध्ये सुद्धा श्रीहरीच्या गुणगान करणारी कविता सादर करतोय. दिसो डोळिया श्रीहरी, दिसो डोळिया श्रीहरी, जयघोष हरिनामाचा आसमंती हो घुमला. जयघोष हरिनामाचा आसमंती हो घुमला, जय हरी विठ्ठल नामी वारकरी बघा रंगला. जय हरी विठ्ठल नामी वारकरी बघा रंगला. पांडुरंगाचे घडावे दर्शन, पांडुरंगाचे घडावे दर्शन, मनासी ओढ की लागली, दिंड्या पताका खांद्यावरी, नामघोषात वारी चालली. पांडुरंगाचे घडावे दर्शन, मनासी ओढ की लागली, दिंड्या पताका खांद्यावरी, नामघोषात वारी चालली. नाम विठुरायाचे असे, नाम विठुरायाचे असे, दिनप्रहरी ओठांवरी. नाम विठुरायाचे असे, दिनप्रहरी ओठावरी, ज्ञानोबा तुकोबाचे नाम, ज्ञानोबा तुकोबांचे नाम अविरत असे अंतरी. ज्ञानोबा तुकोबांचे नाम अविरत असे अंतरी. भक्तिभाव सारे दाटले, मनात या एकवटले. भक्तिभाव सारे दाटले, मनात या एकवटले, जाऊ लवकरी पंढरी, जाऊ लवकरी पंढरी, दिसो डोळिया श्रीहरी, दिसो डोळिया श्रीहरी. आणि दुसरं कवितेचं शीर्षक आहे पांडुरंग पांडुरंग. चंद्रभागेच्या हो तिरी, विटेवरी उभा हा देव. चंद्रभागेच्या हो तिरी, विटेवरी उभा हा देव, भक्त म्हणते याला सखा माझा पांडुरंग. भक्त म्हणते याला सखा माझा पांडुरंग. वाळवंटी जमला बघा, भक्तजनांचा हो मेळा. वाळवंटी जमला बघा, भक्तजनांचा हो मेळा, भजनात लागे सूर पांडुरंग पांडुरंग. भजनात लागे सूर पांडुरंग पांडुरंग. भजनी भक्तजन दंग, भजनी भक्तजन दंग, सारा भक्तीचा हो रंग. भजनी भक्तजन दंग, सारा भक्तीचा हो रंग, ओठी रंगते नाम हे, ओठी रंगते नाम हे, पांडुरंग पांडुरंग.
चला पंढरीला जाऊ, चला पंढरीला जाऊ, सरळ सोपी ही वाट. चला पंढरीला जाऊ, सरळ सोपी ही वाट, दर्शन घेऊ श्रीहरीचे, दर्शन घेऊ श्रीहरीचे, पांडुरंग पांडुरंग, दर्शन घेऊ श्रीहरीचे, पांडुरंग पांडुरंग. या वारीच्या सोबत जाणारे वारकरी दिंड्या, पताका, टाळ, मृदंग या ज जल्लोषामध्ये पांडुरंगाचे नाम घेत चालत राहतात. पावसामध्ये भिजले तरी त्याची तमा नसते आणि सगळं वातावरण इतकं भक्तिमय झालेलं असतं की हजारो लाखो वारकऱ्यांच्या सोबत आपण काही क्षण, काही वेळ आपण आपल्या देऊ शकलो तर आयुष्याचं सार्थक झाल्याची भावना हे वारकरीच्या वारकरीमध्ये वारीमध्ये सामील झालेले वारकरी आपला अनुभव सांगतात. आपल्यासारखे प्रापंचिक गृहस्थसुद्धा या वारीचा अनुभव घेऊ शकतो. तर असा प्रत्येक अनुभव या वारीच्या निमित्ताने आपल्याला घेता येतो. सखा माझा पांडुरंग, यथाशक्ती आपण आपली सेवा त्यांच्या चरणी, पांडुरंगाच्या चरणी रुजू करावी. ही सुद्धा माझी अक्षरवारी आपल्याला कशी वाटली आपले अभिप्राय जरूर द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रमंडळींना हे व्हिडिओ शेअर करत चला. भेटूया वारीच्या पुढच्या टप्प्यावर काही अभंगासहित. नमस्कार. जय हरी, रामकृष्ण हरी, पांडुरंग पांडुरंग.